नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. तुमची लवकरच पुन्हा पोलीस भरती होणार आहे. यामध्ये तुमचं स्वरूप काय असणार आहे, किती पदांसाठी भरती प्रक्रिया होणार आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी कशी करायची या व्हिडिओच्या शेवटी ते देखील आपण सांगणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, ही संपूर्ण जी बातमी आहे, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया तुमची होणार आहे. यामध्ये तुमची जी एकूण पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे, एकूण 7500 पदांसाठी तुमची भरती प्रक्रिया होणार आहे. त्यामध्ये मुंबईमध्ये एकूण 1200 पदे भरली जाणार आहेत. तर संपूर्ण बातमी काय मित्रांनो, यासाठी तुम्हाला तयारी कशी करायची ते देखील आपण सांगणार आहोत. तर पाहू शकता, राज्यात गेल्या 2 वर्षापासून जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आत्ता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. तर साधारण 7500 पदासाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदे आहेत. आणि राज्यात एकूण 2022-23मध्ये मोठ्या भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात सुमारे 3 वर्षे राज्य पोलीस दलात भरती झाली नाही. त्यात वाढती लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे आणि गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 ते 17,000 पदांची मोठी पोलीस भरती प्रक्रिया राज्यात झाली. परंतु या तुलनेत आणखी 7 ते 8,000 पदांची पोलीस भरती प्रक्रियेचे संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7500 पदासाठी भरती होण्याची शक्यता आहे. तत्पुरती लवकरात लवकर सध्या ते 14,471 पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने दिले आहेत. तर जिल्ह्यामध्ये तुमची सप्टेंबरपर्यंत, एकूण जिल्ह्यामध्ये सप्टेंबरपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत मित्रांनो. त्यामुळे सप्टेंबरपर्यंत तुमची जी आगामी आता जी चालू भरती आहे ती भरती प्रक्रिया सप्टेंबरपर्यंत संपणार आहे आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये लवकरच न्यूज येण्याची शक्यता आहे. यामध्ये तुमचं GR येण्याची शक्यता आहे. तर येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला तयारी कशी करायची आहे मित्रांनो, ज्या लोकांचे 1-2 मार्कावरून आता या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सिलेक्शन झालेलं नाही आहे, तर यांनी कंटिन्युअसपणा तुमचा चालू करायचा मित्रांनो, कंटिन्यू तुमची तयारी चालू ठेवायची आहे. तर लवकरच पोलीस भरतीची ॲड येण्याची शक्यता आहे. TV9ला देखील तुम्हाला ही संपूर्ण बातमी दाखवलेली आहे, त्यामुळे ही लवकरच पोलीस भरतीची ॲड येण्याची शक्यता आहे. यामध्ये तुम्हाला सर्व पेपरचं जे काही आत्ता पेपरचं झालेलं आहे मित्रांनो, सर्व पेपरचं विश्लेषण पाहायचं आहे, जेणेकरून अशा स्वरूपात कशा स्वरूपात कोणत्या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे संपूर्ण माहिती पाहायची आहे मित्रांनो. संपूर्ण पेपरचं जेवढे काही विश्लेषण आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, त्यामुळे पाहिलं नसेल, नवीन असाल तर नक्की जाऊन सर्व विश्लेषण पहा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीसाठी एक महत्त्वाचा अंदाज येईल की कशा स्वरूपात तुम्हाला प्रश्न येत आहेत आणि कशा स्वरूपात तुम्हाला तयारी करायची आहे. तर आपल्या चॅनलवर आपण संपूर्ण तयारी करून देखील घेणार आहोत. टेस्ट पेपर कशा प्रकारे सोडवायचे आहे ते देखील आपण या आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती देणार आहोत, सोल्युशन देणार आहोत आणि संपूर्ण पेपरचं विश्लेषण देखील सांगणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर नक्की जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.